मंडळी, मुंबईत आंदोलनासाठी आलेल्या मराठा कार्यकर्त्यांचा नवी मुंबईत Vashi आणि मुंबईत Wadibandar, Shivdi, Mazgaon डॉक आदी विविध ठिकाणी मुक्काम आहे. तिथं राहून ही आंदोलक मंडळी रोज सकाळी उपनगरीय लोकलनं C S M T स्थानकात पोहोचतात आणि तिथून आझाद मैदानात जातात. या प्रवासात ek maratha lakh maratha सारख्या घोषणा देऊन ही मंडळी आपली ऊर्जा कायम राखतात. या मराठा आंदोलकांशी बातचीत केली आमचा प्रतिनिधी akshay bhatkar.
मुंबईच्या local train देखील आता ek maratha lakh maratha हा आवाज घुमू लागलेला आहे. पाटील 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 अशा घोषणा या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळत आहेत आणि हे सगळे जे मराठा आंदोलक आहेत ते मुंबईच्या local train चा आधार घेऊन आता आझाद मैदानाला जायला निघालेले आहेत. आझाद मैदानामध्ये जाण्यासाठी त्यांना Vashi वरून किंवा डॉकयार्ड रोड स्टेशन आहे, रे रोड स्टेशन आहे, अशा सगळ्या स्टेशनवरून त्यांना लोकलने C S M T स्थानकात जावं लागतंय आणि तिथून त्यांना आझाद मैदानात जावं लागतंय. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून हे सगळे कार्यकर्ते किंवा आंदोलक जे आहेत ते याच Wadibandar आणि इतर परिसरामध्ये Vashi ला जे सिडको एक्झिबिशन सेंटर आहे त्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये थांबलेले आहेत आणि त्यांना आझाद मैदानात येण्यासाठी हे ट्रेनने जावं लागतंय. तुमचा प्रवास कसा होतोय?
मीडियाच्या माध्यमातून आम्ही सांगतो, आम्ही अंबड तालुका हस्तपोखरी या गावातून आलेलो आहे आणि दादा सोबत आहे. दोन रोज आमचे इतके हाल झाले, इतके हाल झाले की आमची जेवणाची सोय नव्हती, कुठलंही पाणी भेटत नव्हतं. हे शासन इतकं निर्लज्ज आहे की यांनी पूर्ण दुकानं, हॉटेल ह्या बंद ठेवल्या आणि त्याच्यानंतर दादानी एक हाक दिली mumbaikaraंना, mumbaikaraंनी आम्हाला खूप साथ दिली. काल रात्रीपासून टरकाच्या टरका येऊ राहिल्या.
आपण पाहता हे सगळे लोक जे आहेत ते आझाद मैदानाकडे निघालेले आहेत आणि लोकल mumbai लोकलमधून प्रवास करतायत. लोकलमधून प्रवास करताना देखील ते ek maratha lakh मराठाच्या घोषणा देत आहेत, jarange patil यांना समर्थन देत आहेत आणि गावाकडे नोकऱ्यांची संधी नाही आहे, शिक्षण होऊन देखील नोकऱ्या मिळत नाहीत आणि अखेर त्यांना आता हा आंदोलनाचा मार्ग हा पत्करावा लागलेला आहे. कॅमेरामॅन vinay akshay bhatkar, A B P Majha, Mumbai.